को इस समय हम हैं कल्याण सेवा निवृत्त प्राथमिक शिक्षक संघ स्नेह सम्मेलन व मेळावा और हमारे निकुम सर जिनकी अध्यक्षता और ये पूरा स्थापना बहुत ही सुंदर ढंग से यहाँ पर अच्छे अच्छे विद्वान आके और अच्छे अच्छे संदेश दिए। निकुम सर, क्या कहना चाहेंगे?
सचिव वायले सर.
आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी हा जो मेळावा भरलेला आहे, या ठिकाणी हा जो मेळावा भरलेला आहे हा रिटायर शिक्षकांचा आहे. रिटायर शिक्षकांचा मेळावा भरण्याचं एकच कारण असतं की वर्षातून एकमेकांच्या गाठीभेटी झाल्या पाहिजेत, त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवल्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आल्यानंतर त्यांचे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे आणि ती सोडवणूक होण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करतो. संघटनेमार्फत संघटना जी काम करते की काही लोकांना पेमेंट वेळ मिळत नाही, पेन्शन वेळ मिळत नाही, काही फरक रक्कम वेळ मिळत नाही किंवा एखाद्याला पेन्शन लवकर चालू होत नाही. या सगळ्या समस्या कशा सुटतील यासाठी ही संस्था दोन हजार चारमध्ये स्थापन झालेली आहे आणि ही संस्था या रिटायरशिप लोकांच्या, वयस्कर लोकांच्या समस्येसाठी तयार झालेली आहे आणि ते सतत या संस्थेचं काम करत असतात. एवढे बोलतो, इथे थांबतो.
सोनजे सर, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचा अध्यक्ष. हे संघटना काढण्यामागे उद्देश की आमचे संघटनेचे सल्लागार आणि संस्थापक जे निकुम सर आहेत, त्यांनी संघटना दोन हजार चार साली सुरू केली. त्यानंतर या संघटनेचं व रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालं, ते आमचे श्री देवरे सरांनी केलं आणि आज या संघटनेमध्ये जवळजवळ दोन तीनशे शिक्षक कार्यरत आहेत आणि टोटल शिक्षक संख्या साडेपाचशे आहे. या संघटनेचा उद्देश असा आहे की जे शिक्षक आहेत, काही वेगवेगळ्या व्याधींनी त्रस्त आहेत, ते कार्यालयापर्यंत पोहोच येऊ शकत नाही, तर यांच्यासाठी आम्ही ही संघटना स्थापन केलेली आहे आणि यांना कुठल्याही अडीअडचणी असतील तर त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्या कार्यान्वित करत असतो.
ओ, बहुत सुंदर, बहुत सुंदर.
बस.
आ, सर, ह्या संघटनेची स्थापना आम्ही दोन हजार चारला केलेली आहे आणि ह्या संघटनेची स्थापना करण्यामागे आमचा मूळ हेतू असा होता की माणूस वयाची अठ्ठावन्न वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर त्याचे काही अनेक प्रकारचे प्रश्न असतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यावेळेला तो शरीराने थकत जातो, त्याचे शरीर विकलांग होत जातं, त्याला शरीर साथ देत नाही. म्हणून तो आमच्या माध्यमातून त्याच्या काही अडचणी असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील, काही अन्य असतील, त्या संघटनेच्या मार्फत सोडवतो.
म्हणून आम्हाला वाटलं की कुठेतरी कल्याण डोंबिवलीमध्ये अशा प्रकारची एखादी सेवाभावी संस्था, नुसती आम्ही आर्थिक प्रश्नच सोडत नाही, तर आमचे सामाजिक सोशल वर्करसुद्धा इथे विविध प्रकारचे कार्यक्रम आहे. तुम्ही आता बघितलं की आम्ही अशा प्रकारचे व्याख्याते आणून त्यांना एक जगण्याची ऊर्जा कशी प्राप्त होईल आणि ती ऊर्जा आम्ही वर्षभर त्या लोकांना कशी मिळेल आणि त्याच्यातून त्यांची तंदुरुस्त कशी राहील, ह्या व्यासपीठावर अनेक प्रकारचे डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ, शैक्षणिक क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले अशा अनेक लोकांना व्यासपीठावर आणून एक चांगलं उद्बोधन आम्ही ह्या सेवानिवृत्त शिक्षकांना करत असतो आणि त्याच्याच माध्यमातून एक सामाजिक सेवासुद्धा आमच्याकडून घडते.
ओ
एक चांगल्या प्रकारचा एक आदर्श कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आम्ही या निर्माण केलेले. कुठल्याही प्रकारची अजून या महापालिकेत कुठलीही संघटना नाही, एकमेव फक्त सेवानिवृत्तांचीच एक संघटना कार्यरत आहे आणि हे कार्यरत काम आम्ही सोशल वर्कर म्हणून करतो आहे. कुठल्याही आमच्यामध्ये त्याच्या भावना नाही, काही नाही. अशा प्रकारच्या या संघटनेचं कार्य कमीत कमी पंचवीस वर्षापासून चालू आहे आणि त्यासाठी आमचे निकुम सर संस्थापक सत्याऐंशी वर्षे वय झालेलं आहे आणि सत्याऐंशी वर्षामध्ये ते आजही आमच्याला तरुणाला लागलेलं होतं त्यांचं कार्य आहे आणि त्यांच्या आदर्शावर ठेवून आम्ही अध्यक्ष मी देवरे सर शिक्षक नेता हे कार्य पुढे नेतो आहे आणि ह्या कार्याला पुढे अशीच जळाली मिळो, भरभराटी मिळो एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अद्भुत और अप्रतिम, बहुत ही सुंदर और भव्य आयोजन देख सकते हैं। यही होता है सेवा, और सेवा जब निस्वार्थ भाव से की जाती है तो उसका परिणाम बड़ा फलदायी होता है। अति उत्तम और बहुत ही भव्य आयोजन,
सेवा करतो आहे याच्यामध्ये आमची निष्काम भावना आहे. आम्हाला त्यांचा कुठल्याही प्रकारचा उदात्त हेतू नाही आहे. परंतु हे लोक जे असतात आता ह्या वयामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याच्या सर्व अपेक्षा संपलेल्या असतात, त्याला कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नसतात, त्याच्या सर्व प्रकारच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या असतात. पण त्याचं आरोग्य त्याचं व्यवस्थित राहावं, त्याला चांगल्या प्रकारचे आरोग्य लाभो यासाठी चांगल्या प्रकारचे आम्ही माणसं आणून मानसोपचार तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, नंतर मेडिकेअरसारखे असे लोक आणून त्यांना उद्बोधन करत असतो आणि एक चांगल्या प्रकारची ऊर्जा निर्माण व्हावी हे त्यांच्यामध्ये, त्यांचं पूर्व उर्वरित आयुष्य चांगलं जावं, सुखाचं जावं, समृद्धीची जावं, हा एक आमचा एक उदात्त हेतू.
बिल्कुल बिल्कुल, बहुत सुंदर।
अजून सर त्याच्या मागे आमचा जो उदात्त हेतू आहे, कारण आम्ही आता एक ह्या वर्षापासून एक वेगळा उपक्रम चालू करणार आहोत की सेवानिवृत्त झाल्यानंतर तो माणूस घरात बसलेला असतो.
ओ
तर आम्ही ह्या वर्षी आता त्यांना पर्यटन चालू करणार आहोत आणि त्यांना पर्यटनाच्या माध्यमातून तर कोकण दर्शन, उत्तर महाराष्ट्र दर्शन, मदा विदर्भ, मराठवाडा, अन्य अशा ठिकाणी जाऊन जे ऐतिहासिक स्थळं, भौगोलिक स्थळं, तिथली सामाजिक परिस्थिती, तिथली राजकीय परिस्थिती, तिथली शैक्षणिक परिस्थिती त्यांना आम्ही या माध्यमातून पर्यटनाच्या माध्यमातून उपलब्ध या वर्षापासून करून देणार आहोत.
हो हो, क्या बात है, बहुत सुंदर, बहुत सुंदर, हो बहुत सुंदर, बहुत सुंदर,
आता याच्याही पुढे सर जाऊन आमचे अनेक विविध उपक्रम या ठिकाणी होणार आहेत. ते उपक्रम आम्ही त्याच्यानंतर आम्ही जाहीर करणार आहोत. पण ह्या वर्षी आमचा पर्यटन हा पहिला उपक्रम आहे. पुढच्या वर्षी वेगळा उपक्रम आहे. अशा प्रकारच्या सेवा देण्याचं काम आम्ही ह्या सेवानिवृत्त संघटनेच्या माध्यमातून करत आहोत.
बहुत सुंदर, बहुत सुंदर। हमारे सुनने के लिए बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much.
धन्यवाद.
संगठना स्थापन किया है कि जो लोग हैं हमारे, वो बहुत व्याधिग्रस्त लोग हैं, वो लोगों के लिए उनको कुछ बाहर घूमने के कुछ आते नहीं, उनके शरीर उनको साथ देता नहीं, इसके वास्ते वो लोगों को हमें संगठना का रूप से उनका सब आड़ी अड़चने जो है वो आड़ी अड़चन हम सॉल्व करते हैं। इसके बारे में अभी हमारे सर जी ने बोला कि पर्यटन स्थल के बारे में बोले तो हम यही साल से वादा किया है कि पर्यटन स्थल निकाल के उनको कहा भी उनका जो दिल है, दिल थोड़ा एडजस्ट करके उनको घुमाएंगे और अच्छा लगेगा।
बिल्कुल बिल्कुल, बहुत सुंदर,
ही जी संघटना स्थापन झालेली आहे, मी ज्या वेळेला या महापालिकेमध्ये पदार्पण केलं, महापालिकेमध्ये पदार्पण केल्यापासून ज्या वेळेला मी ऑन ड्युटी होतो त्यावेळेपासून तर दोन हजार चार सालापर्यंत लोकांच्या समस्या सुटत नव्हत्या. त्यांना पगार वेळेवर मिळत नव्हता, पेन्शन लोकांना वेळेवर पेन्शन मिळत नव्हती. त्यामुळे आम्ही दोन हजार चारमध्ये एक छोटीशी रजिस्टर संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेमुळे, त्या संस्थेच्या प्रयत्नामुळे या रिटायर्ड लोकांच्या जेवढ्या सम समस्या होत्या, त्यांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न जातीने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. एवढेच नाही, आयुक्त, उपायुक्त, प्रशासन अधिकारी, शिक्षणाधिकारी या सगळ्यांशी नेहमी प्रत्यक्षात भेटी घेऊन मो मोबाईलवरून बोलून ते सुद्धा संघटनेमध्ये आम्ही असल्यामुळे सगळे प्रश्नाला ते होकार देतात, वेळेवर सोडवतात आणि त्याच्यामुळे लोकांच्या समस्या जवळजवळ पंच्याण्णव टक्के सुटलेल्या आहेत. काही गोष्टी ज्या असतात थोड्याशा तांत्रिक, त्या अजून राहिलेल्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी ही संघटना नेहमी प्रयत्नशील आहे. आणि ही संघटना स्थापन करण्यात एकच हेतू आहे की आपल्याकडून रिटायर लोकांची काहीतरी सेवा मिळाली पाहिजे, सेवा दिली पाहिजे पाहिजे आणि त्यांचे प्रश्न आपल्याकडून सुटले पाहिजे. या एकाच हेतूने ही संघटना स्थापन झालेली आहे आणि लोकांचे प्रश्न या ठिकाणी सोडण्यासाठी आम्ही संघटित लोक, आमचे नेते, आमचे अध्यक्ष आणि मी स्वतः सतत प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाला यश येतो. अधिकारी नमतात आणि आमचे प्रश्न वेळेवर सुटतात. ही एकच अपेक्षा असते आणि या एकाच अपेक्षेने ही संघटना आम्ही स्थापन केलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद, thank you so much.